पहलगाम येथे झालेल्या अतिरेक्यांच्या हल्ल्यात सापडलेल्या नागरिकांना सुखरूप आणणे असो किंवा एखाद्या कार्यकर्त्याचे काम करण्यासाठी नेत्यांकडून कॉल करणे, अशी मागील काही काळापासून नेत्यांना सवयच लागली आहे. त्यासाठी कोणताच पक्ष वर्ज्य राहिलेला नाही. मग ते मंत्री गिरीश महाजन असो किंवा मग प्रताप सरनाईक, अजित पवार, देवेंद्र फडणवीस असू द्या किंवा मग एकनाथ शिंदे असो, नेत्यांच्या या चमकोगिरीची लागण आता कार्यकर्त्यांनाही लागलेली आहे आणि त्याचा नुकताच प्रत्यय आला मराठवाड्यातील अतिवृष्टी झालेल्या परिसरामध्ये. प्राध्यापक jyoti waghmare यांनी अतिवृष्टी झालेल्या भागातील कलेक्टरला फोन लावला आणि त्यांनी त्यांना उलटसुलट झापण्याचा प्रयत्न केला. एखादं दृश्य टिपण्यासाठी किंवा ही सगळी गोष्ट आपल्या पक्ष कार्यकर्त्यांना किंवा सहकाऱ्यांना प्रभावित करण्यासाठी आकर्षक ठरू शकते, पण त्यामुळे भारतीय प्रशासकीय सेवेत काम करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या शिष्टाचाराचा आणि एकूणच सभ्यतेचा अवमान होताना दिसतोय. एका बाजूला अतिवृष्टीमुळे घायाळ झालेला मराठवाड्यातील शेतकरी आणि त्याची घरदार यातून कसा मार्ग काढायचा हे कोणालाच कळेनासं झालेलं आहे. शरद पवारांनी नेत्यांना या परिसरात जाऊ नये यासाठी अनेक नेत्यांचे कान टोचलेले आहेत. स्वतः पवार देखील या भागात गेलेले नाहीत. पवारांनी कान टोचल्यानंतर राज ठाकरेही या भागात गेले नाहीत. पण दुसरीकडे मराठवाड्यातीलच असलेले काही नेते आपल्या हाती असलेला झेंडा आणि त्याचा आधार घेत इथल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना झापताना दिसत आहेत आणि ही गोष्ट महाराष्ट्रातील प्रशासनासाठी कधीच सकारात्मक नाही. प्राध्यापक jyoti waghmare यांनी अतिवृष्टी झालेल्या भागातील कलेक्टरला फोन लावला आणि त्यांना उलटसुलट झापण्याचा प्रयत्न केला, पण तो त्यांच्याच अंगाशी आला. नेमकं काय घडलं? जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि jyoti waghmare यांच्यात काय बोलणं झालं जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. गेल्या 15 दिवसांपासून Solapur सह मराठवाड्याला महापुराचा मोठा फटका बसला आहे. ढगफुटी सदृश्य पावसाने शेतकऱ्यांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. सीना नदीला आलेल्या महापुराने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतला. दरम्यान आता Solapur आतील शेतकऱ्यांना आणि खेड्यातील लोकांना सर्वच स्तरातून मदत करण्याच्या कार्याला अगोदर प्राधान्य दिले जाते. अशातच Shivsena शिंदे गटाच्या प्रवक्त्या jyoti waghmare व त्यांच्या पक्षातील प्रमुख नेते Solapur जिल्ह्यातील विविध तालुक्यात जाऊन खेड्यापाड्यातील लोकांना अन्नधान्याचे किट वाटप करत आहेत. अशातच जास्तीची मदत मिळावी म्हणून उत्तर Solapur तालुक्यातील पाकणे या गावात एकनाथ शिंदेंच्या Shivsena पक्षाकडून अन्नधान्याचे किट वाटप केले जात असताना jyoti waghmare यांनी Solapur चे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना कॉल केला आणि प्रशासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना त्यांनी फैलावर घेण्याचा प्रयत्न केला. कलेक्टर साहेब, या गावाची लोकसंख्या इतकी मोठी आहे, प्रशासनाकडून खूपच कमी संख्येत किट वाटप केले जात आहेत, असं म्हणत jyoti waghmare यांनी जास्तीची मदत मिळावी अशी मागणी केली.
आपल्याला विनंती ही आहे की जेवणाचे किट साहेब सगळ्यांना पाठवा. 3000 लोक आहेत, 500-600 पाठवल्यावर कसं?
3000, ऐका ना मॅडम, ऐका ना मॅडम, जेवणाचे किट्स 3000 लोकांना देणे शक्य नाही आहे, म्हणून आम्ही तांदूळ देतो आणि गहू देतो, हा ना, आणि बाकी NGO सांगतो हे करतात.
सर, ते पण पोचायला 2 दिवस लागतील. आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर.
तर ऐका ना, एक काम करा ना, एक काम करा ना, तुमच्या Shivsena पार्टी च्या मार्फत तुम्ही करा ना तिथे, तोपर्यंत आम्ही ते हे करतो.
हा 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 सर, मदत घेऊनच आलोय सर. तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय.
नाही नाही नाही, तुम्ही तुमच्या पार्टीच्या मार्फत ऐका ना, ऐका ना, ऐका ना, तुम्ही 3000 लोकांची आता मदत करा, 2-3 दिवसात आमचे हे सगळे सिस्टम उभे होईल, हा ना, तोपर्यंत तुम्ही मदत करा.
पार्टीकडूनच मदत घेऊन आली आहे साहेब. सर, आम्ही मदत करायलाच आलोय. तुम्ही म्हणजे तुम्ही आम्हाला हे सांगायच्या आधीच आम्ही मदत करायला आलोय.
नाही नाही, तो होत नाही, तसा होत नाही, तसा तसा होत नाही, नाही तेवढा होत नाही, मला माहित आहे ना.
किट घेऊन आलोय साहेब आम्ही.
तुम्ही थोडा समज, किती किट घेऊन आलाय तुम्ही?
साहेब, आम्ही पूर्ण जेवणामध्ये नाही, आम्ही अन्नधान्याचे किट घेऊन आलोय साहेब.
किती किट, किती किट, किती किती किट, किती किट?
आता सध्याला आम्ही 200 आणले साहेब. आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय
आणि तिथे किती लोक, आणि तिथे किती लोक आहेत?
साहेब. आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय किट.
तिथे किती लोक? अरे तो तुम्ही तर इथेच आहे ना, पूर्ण महाराष्ट्राचे लीडर तुम्ही नाही आहात ना. तुम्ही तिकडे किती लोक आहेत आता?
हॅलो
3000 आणि तुम्ही आणलाय 200 किट, मग कसं होणार?
त्यांना ते सांगा 750ची गरज आहे, 300 आलेत.
साहेब, आम्ही बाकीच्यांना पण देऊ, पण प्रशासनाची नाही का साहेब जबाबदारी?
आता ऐका ना, ऐका ना, नाही नाही नाही, ऐका ना, प्रशासन तर आम्ही करत आहोत ना, शेल्टर होम मध्ये देत आहोत, प्रत्येक कुटुंबाला आम्ही 10 किलो तांदूळ, 10 किलो जेवण देत आहोत.
हा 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 हा
2-3 दिवसात 5000 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये जाणार. 3000 लोक आहेत, तुम्ही 200 लोकांचे किट आणलाय तर कसा मदत होईल सांगा मॅडम मला. म्हणून मॅडम ते वाढवा हा ना, तुमच्या मदत वाढवा.
साहेब, परंतु मला सांगा, वैयक्तिक मदत ही सगळ्यांना होणार आहे का साहेब?
आणि नाही नाही नाही, तुम्हाला तो करावे लागेल, फक्त तिथे कॉल करून होणार नाही.
नाही, आम्ही तर करू साहेब, आम्ही तर करूच, परंतु हा
ती ऐका ऐका मॅडम, ऐका, बोलू द्या मला, मी कलेक्टर बोलतोय, बोलू द्या मला आता, हा ना.
बरोबर आहे साहेब, आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला.
ऐकून घ्या मॅडम, ऐकून घ्या मॅडम, ऐकून घ्या, ऐकून घ्या. हे तो वेळ नाही की प्रशासनने काय केलं, ते तुमचं नेहमीच्या जे राजकारण आहे त्यामध्ये बरोबर आहे.
आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब,
आता ऐकून घ्या, आता जे वेळ आहे ना ते उभे होऊन मदत करण्याची आहे, हा ना.
मदत करण्यासाठी चालू आहे साहेब.
तर तुम्ही 200 किट, 3000 लोकांमध्ये तुम्ही 200 किट वाटप करतात आणि मला कॉल करतात.
साहेब, आम्ही सगळ्यांना वाटतोय.
3000 ते लवकर 1000 पॅकेट करा तिथे आणि लोकांना द्या, तोपर्यंत आम्ही देत आहोत.
आम्ही तर करू ना साहेब, आम्ही पण नक्कीच करू. आमच्या परीनं जेवढं होतंय तेवढं आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्यांना करा, ही आमची तुम्हाला पण विनंती आहे साहेब.
200 किट तुम्ही देतात मॅडम, वाढवा तुमचा, वाढवा मदत वाढवा. आमच्या पूर्ण ताकद लागलाय बरोबर, पार्टीमधून आम्हीच लोकांना काढलाय, तुम्ही नाही काढलाय.
हो हो हो
आता वाढवा तुमच्या मदत.
हो, आम्ही आमची मदत पण वाढवतोय साहेब, हो वाढवतोय.
दरम्यान या सगळ्या प्रकरणाची जोरदार चर्चा सुरू असतानाच jyoti waghmare यांनी देखील यावर प्रतिक्रिया दिली आहे. त्या काय म्हणाल्या त्या देखील पाहूया.
Solapur चे जिल्हाधिकारी आणि माझा एक फोन कॉल सध्या महाराष्ट्रात व्हायरल होतो. मी काय जिल्हाधिकाऱ्यांना कुठल्या 2 नंबर धंद्याला संरक्षण देण्यासाठी फोन केलाय का? मी काय जिल्हाधिकाऱ्यांना कुठल्या टेंडरमध्ये मला टक्केवारी मिळावी म्हणून फोन केलाय का? मी काय जिल्हाधिकाऱ्यांना कुठल्या बेकायदेशीर कामासाठी फोन केलाय? जर पाकडीमध्ये गेल्यानंतर तिथल्या शेतकऱ्यांनी, पूरबाधितांनी जर आम्हाला सांगितलं की जेवण सुद्धा वेळेवर पोहोचत नाही, तर मग त्या शेतकऱ्यांचा, पूरग्रस्तांचा आक्रोश प्रशासनापर्यंत पोहोचवणं हा माझा गुन्हा आहे का? आणि जर गोरगरिबांचा आवाज बनणं हा जर गुन्हा असेल तर तुम्ही लाख वेळेला करेल.
अरे मागच्या 5-6 दिवसांपासून कधी सिंदखेडला, कधी पाकणीला, कधी दारफळला, काल धाराशिव जिल्ह्यामधील देवगाव असेल, करंजा असेल, इथे सगळीकडे जीवाची पर्वा न करता पावसा पाण्यामधून आम्ही जातोय. त्याही व्हिडिओमधली माझी परिस्थिती बघा, मी पूर्ण पावसात भिजली आहे. जर लोक आम्हाला सांगतायत की प्रशासन येत नाही आणि मदत करत नाही, आणि म्हणून जर आम्ही तिथल्या तलाट्यांना फोन केला, ग्रामसेवकांना फोन केला, तहसीलदारांना केला आणि जर समाधानकारक उत्तर मिळत नसेल तर जिल्हा प्रशासनाचे प्रमुख म्हणून मी जिल्हाधिकारी महोदयांना फोन केला. मग त्यावेळेस तुम्ही बघा, मी जिल्हाधिकाऱ्यांना कोणतीही एकेरी भाषा वापरली आहे का? एका राजकीय पक्षाचे जरी प्रवक्ता असले तरी मी काय माझ्या पक्षाच्या नेत्याच्या नावानं त्यांना धमक्या दिल्या आहेत का? मी जिल्हाधिकाऱ्यांना कुठली शिवीगाळ केली आहे का? साहेब, लोकांना जेवण मिळत नाहीये, मदत वाढवा म्हणून मी विनंती करणं ही माझी चूक आहे का? शेवटपर्यंत माझ्या तोंडामधून साहेब आणि विनंती असे नम्रपणाचे शब्द जर बाहेर पडत असताना तुम्ही काय करताय, तुम्ही किती किट आणले, मग तुम्ही तुमच्या पक्षाकडून मदत करा का, असं जिल्हाधिकारी म्हणत असताना मग राजकारण मी करते का दुसरं कोण करतंय याचं उत्तर महाराष्ट्राच्या जनतेनं शोधावं. हा फोन आमचा झाल्यानंतर पुन्हा जिल्हाधिकाऱ्यांनी मला नंतर फोन केला. प्रशासनाकडून कोणती कोणती मदत दिली जाते याचीही त्यांनी आम्हाला माहिती दिली. ती माहिती आम्ही तिथल्या ग्रामस्थांना दिली, ग्रामस्थांना समजावून सांगण्याचं काम केलं. एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या गावागावामध्ये, खेड्यापाड्यामध्ये आम्ही मदत पोहोचवतो. नवरात्रीचे 9 दिवसाचे उपवास असून सुद्धा तहान भुकेची पर्वा न करता कमरेपर्यंतच्या पाण्यातून चालत चिखल तुडवत आम्ही लोकांपर्यंत पोहोचतोय. जिथे मदत देता येते तिथे मदत देतोय, जिथे काहीच देता येत नाहीये तिथं महिलांना मी माझा खांदा देतेय आणि खेड्यापाड्यातल्या बायका माझ्या गळ्यात पडून रडतायत आणि मी त्यांना धीर देतेय. हे माझं काम करणं हे चुकतंय का? हे राजकारण करणं आहे का? अशा आपत्तीच्या वेळेमध्ये, नैसर्गिक आपत्तीच्या वेळेमध्ये जर मदत तुटपुंजी पडत असेल तर साहेब आम्ही सुद्धा किट वाढवतो, तुम्ही सुद्धा किट वाढवा, हे बोलणं हा माझा गुन्हा आहे का? आणि जर गोरगरिबांचा आवाज बनणं, पूरग्रस्तांचा आवाज बनणं, शेतकऱ्यांच्यासाठी आवाज उठवणं हा गुन्हा असेल ना, तर असे गुन्हे मी लाख वेळेला करेन. तुम्ही खुशाल मला फासावरतीच लटकवा, मला काहीच वाटणार नाही, शेवटपर्यंत झगडत राहीन. आणि ज्या लोकांच्या पायाला साधा चिखल सुद्धा लागला नाही, आज ते लोक जर मला ट्रोल करत असतील तर त्यांना मी काडीचीही किंमत देत नाही.
आता या सगळ्या प्रकरणावर jyoti waghmare यांनी जरी प्रतिक्रिया दिली असेल तरी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नेहमीच आपत्तीग्रस्तांना, अडचणीमध्ये अडकलेल्या लोकांना मदतीसाठी पाहणी दौरे, भेट देत असतात. तसेच एखाद्या ठिकाणी कार्यकर्त्यांना, प्रशासकीय अधिकाऱ्यांना फोन करून तेथील परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी योग्य ती मदत पुरवत असतात.
आता त्यांचाच आदर्श ठेवून शिवसेना शिंदे गटाच्या प्रवक्त्या jyoti waghmare यांनी हा प्रयत्न केला होता, पण त्यात त्या तोंडघशी पडल्या. नेहमीच शासकीय, निमशासकीय, प्रशासकीय अधिकाऱ्यांवर दबाव टाकत काम केले जात असतील तर त्यांच्या शिष्टाचाराचा आणि एकूणच सभ्यतेचा अवमान होत असेल तर त्याला प्रत्युत्तर देणे आजच्या घडीला गरजेचे आहे. दरम्यान आता या सगळ्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, FB आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.